हिंदूंवर मशिदीतून हल्ले होतात असं वादग्रस्त विधान अहिल्यानगरचे राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांनी केलाय एवढंच नव्हे तर दिवाळीची खरेदी फक्त हिंदूंच्या दुकानातून करा असं आवाहन आमदार संग्राम जगताप यांनी पोलिसांना काय माहिती नाही मंदिराच्या मधून प्रार्थना करून असताना आपल्या महिला यांच्यावरती हल्ला तो मस्जिदीतून लोकांनी केला कशा करता केला फक्त मस्जिद वाढवायची हे मंदिर बंद झालं पाहिजे इथे लोक बंद झाले पाहिजे हा त्यांचा विचार असतो जो जो दीपावलीच्या निमित्तानं काही खरेदी करत एक लक्षात घ्या ती खरेदी करत गर्द असताना आपला पैसा आपली खरेदी आणि आपल्यातला जो नफा भेटल तो फक्त आणि फक्त हिंदू माणसालाच झाला पाहिजे अशा प्रकारची दीपावली आपण राष्ट्रवादीचे आमदार एक संग्राम जगताप यांनी म्हटलंय की मुसलमानांकडून कुठली खरेदी करू नका हिंदूंकडून ही खरेदी करा हा दिवाळी त्यांनी अतिशय चुकीचं विधान केलेलं <laughs> आहे आम्ही त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवणार आहोत एकदा पक्षाची ध्येय दौड असल्यानंतर पक्षाच्या विचारधारेपासून जर कुठलाही खासदार आमदार किंवा संबंधित जबाबदार व्यक्ती अशा प्रकारची वक्तव्य करत असतील तर ती वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अजिबात मान्य नाही ही, ही भूमिका आमची कालही होती आजही आहे उद्याही राहील शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने आम्ही पुढे चाललो आहे तर अरुण काका जगताप जोपर्यंत हयात होते तोपर्यंत सगळं तिथं सुरळीत होतं परंतु आता काही लोकांना आता आपल्यावर जबाबदारी वाढलेली आहे आपले वडिलांचं आपल्यावर छत्र राहिलेलं नाही आहे त्यावेळेस जबाबदारीनं आपण वागलं पाहिजे बोललं पाहिजे हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र हा सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहे परंतु अशा वेळेस मी तिथं एका कार्यक्रमाला गेलेलो होतो तेव्हाही त्याला सांगितलेलं होतं तो म्हणाला ना की नाही मी त्याच्यामध्ये सुधारणा करीन पण ते सुधारणा करताना दिसत नाही त्याच्यामुळं त्यांची जी भूमिका आहे त्याचे जे विचार आहे ते पक्षाला अजिबात मान्य नाही आणि त्याच्यामुळं त्याला कारणे दाखवत नव्हती मंडळी वगैरे मला काही मी मन कावडा नाही आहे त्याला तू करतो का आणखी